Everyone, welcome back to our new vlog. तर आज आपण आलेलो आहे अ, एका अशा ठिकाणी जिथे अ, छोटासा समुद्र आहे, जिथे सकाळच्या टायमिंगला फिशिंग होते, फोटोज वगैरे काढायलाही लोक येतात. तर अशा ठिकाणी आपण आलो स्पेशली फोटोज आणि व्हिडिओज काढायला. तर चला जाऊयात. दी तर स्टार्ट पण झाली आहे फोटोज वगैरे काढायला.
पकड़ रहे हैं ये.
खेकडा.
ओ my God, काट नहीं लेगा?
नहीं, छोटा छोटा रहता है ना, काटेगा.
अच्छा.
बड़ा रहता तो काट लेता. <laughs> ए थांब. ये बहुत दौड़ रहा है मेरे से. पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया. छोटा सा खेकड़ा, छोटा है.
दिखा दिखा दिखा, ग्लास में डाल के एक मिनट दिखा ना.
ठीक है.
ओ my God.
ये मामला गिलास टाकना प्लीज प्लीज. इधर इधर पकड़, इकडून नाही, इकडून नाही. थोडा मोठा आहे, थोडाच ना. हो, कुठे आहे? जी जी, इकडून नाही, इकडून. ते बघ, ते बघ, ते. हो, पकड पकड.
गाइस, ये केकड़ा पकड़ रहे हैं बच्चे.
उलट करा लागली. मुझे आता है पकड़ने, तू तो नहीं पकड़. हु, हु, बारा हे इधर. ते बघ, ते तिकडे, हे तिकडे. घेतल्याच मोठा आहे. मोठा नाही, छोटा छोटा आहे जरा. धतीन पकडा, छोटा आहे. दादा बाय, दोन पकडले. मी पण दोन पकडले. थांब हा, मी एकच पकडू दे.
गाइस, अब प्रतीक्षा के पास जा रहे हैं. बच्चों का एडवेंचर कैप्चर कर ही लिया है.
मुझे आज एक चीज़ पता चली, आप नीचे दिखा दो वीडियो में, थोड़ा यूनिक लगेगा कि सैंडल ऐसे ही रखने से वार्डरोब में, ये देखो इसका हाल क्या हुआ, ये पूरा घिस रहा है, ये टूट गया है पूरा.
हाँ. ओ गॉड, ओ ये पूरा मसाला निकल गया उसका.
ये मैंने जस्ट एक बार पहना है, सीवुड से लिया था और क्या हाल हो गया है, पूरा पैसा कचरे में.
Shit man. Oh God. Guys, next time से अगर आप कोई भी स्लीपर लेना, उसको प्रॉपरली या तो कवर करके रखें या फिर उसे यूज़ करें.
हाँ, और अच्छा हुआ कि हमने कुछ साथ में पहनाया, नहीं तो क्या हाल हो जाता.
अरे यार, ये तो पूरा वेस्ट ही हो गया.
ये पूरा वेस्ट हुआ है. मुझे तो डांट सुननी पड़ेगी. ये हमने सबसे पहले लिए थी तीन चार साल पहले.
उसको तो कुछ कर भी नहीं सकते.
मुझे लगता है रखने से, और इसका वेदर भी है ना, पूरा घर बंद रहता है दिन भर, है ना, इसीलिए.
करेक्ट करेक्ट, हाँ
चलो लास्ट आखिरी फोटो वीडियो इसमें ले लेते.
ठीक है. स्लीपर यूज़ रेगुलरली ना यूज़ करने का हाल. एक बार ही पहनी है स्लीपर और ये देखो क्या हो गया, धोखेबाज.
ऐसा बिल्कुल इन्वेस्ट मत करो ये सारी चीज़ों में, पूरा वेस्टेज है पूरा. अभी क्या हाल हो गया, कुछ बचा ही नहीं.
हाँ यार.
मेरे को शर्म आ रही, निकाल देती हूँ इसे.
हाँ ठीक है.
आपके दे देती हूँ. इथे आपली फोटोज व्हिडिओज सगळं काढून झालं आहे. ॲक्च्युली मला ना ह्या टॉपवरती फोटो काढायचा होता ब्लू कलरचा, पण झालं असं ना, इथे इतके सारे बॉईज आहे ना, सो मी खूप अनकम्फर्टेबल आहे, कारण ते वन शोल्डर टॉप आहे. सो ठीक आहे, जॅकेटवर तर जॅकेटवर झाली. कधी कधी जागा बघून पण आपण फोटोज काढले पाहिजे, कधी कधी नाही नेहमी, कारण बॉईज ना एवढं चांगल्या कॅटेगरी कॅटेगरीचे अशा ठिकाणी येत नसतात, येतात बट रेअरली. सो माहीत नाही कोण कसं आहे, त्याच्यापेक्षा आपली सेफ्टी आपल्या हातात. म्हणून मग असेच ढंगावर घातलेल्या कपड्यांवरती फोटोज काढलेत आणि बघा आता तुम्ही ते टाकेल मी लास्ट लास्टला.
चलिए, तो तुम्हारे फोटोज यहाँ पर लेना है.
मला काढायचा फोटो आणि ह्या बाईकचा इथे मुलगा आहे, तर दीदी आता त्याला हटवणार आहे आणि आम्ही इथे एक दोन फोटोज काढणार आहे.
Thank you so much, आपने बाइक
तर आत्ता आम्ही तिथनं आलो आहे आणि चहा पिण्यासाठी आलो आहे.
हाँ साइकिलिंग करेंगे ना, एक घंटे थोड़ा एक घंटा रेस्ट लेके फिर चलेंगे, सात बजे चलेंगे पक्का हंड्रेड।
चहा आम्ही पिणार आहे लेमन टी. आता लेमन टी येते, सो ती पिणार आहे.
पर मेरी तरफ आओ, वहाँ पर ना ज़्यादा भीड़ नहीं होती, तो वहाँ पर दस राउंड भी आएंगे तो कोई
दीदी का कल का प्लॅन, दीदीचं उद्याचं प्लॅनिंग चाललंय की काय करायचं आहे उद्या.
पे पहना था। हाँ नहीं मैं तो आ रही हूँ, आ रही हूँ।
इथे आलेली आमची लेमन टी आणि आता आपण पिऊयात. तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेत पावणे सात आणि साडेसहा वाजताच घरी आले मी. तर म्हटलं चला थोडंसं तुमच्यासोबत बोलूया, कारण आज जे माझ्यासोबत झालंय कोणासोबतच नाही हो, म्हणजे <laughs> कोणाची फुटवेअर जी फक्त एकदा घातली असेल ना तसला प्रकार नाही हो. जो बघितला ना तुम्ही काय झालंय, म्हणजे बरं झालं, इतकं बरं झालं ना की मी दोन घेऊन, म्हणजे एक तर मी मला शूज कम्फर्टेबल असतात, मग शूज मी घालूनच गेले होते आणि ती हील मी यासाठी घेतली होती, म्हटलं ठीक आहे तिच्यावर पण फोटोज व्हिडिओज होऊन जातील म्हणून घेतलेली. तिला ना घेऊन I think चार ते साडेचार वर्ष झाले असतील, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, पण कोरोनाच्याच पिरियडमध्ये घेतली होती. जसा कोरोना संपला ना, हां दोन हजार वीसला संपला ना, बरोबर, म्हणजे चार वर्ष झाले तिला, चार वर्ष झाले. चार वर्षामध्ये तिचे हे हाल बघायला मिळाले. आणि चार वर्षापूर्वी ना मी ती एक हजार रुपयाची घेतली होती आणि ती आम्ही पहिल्यांदा एवढी एक्सपेन्सिव्ह, खरं सांगते फर्स्ट टाइम एवढी एक्सपेन्सिव्ह. हा आता तर ठीक आहे दोन आणि तीन हजाराची पण आता घे घेतोय, घेऊ शकतोय. पण ती ती तो पिरियड असा होता ना, आमच्यासाठी खूप बिगिनिंग होता, म्हणजे सुरुवात होती आमच्या आयुष्यात सगळं काही घडण्याची. आणि त्या पिरियडमध्ये ती एवढी महाग त्या टाईमला वाटत होती, आत्ताही महागच म्हणावे लागेल. तर ती घेतलेली सँडल आणि बाबा ती गेली. मला इतकी आवडायची ना ती, म्हणजे मी तिला एकदाच घातलं होतं जेव्हा ना माझ्या फ्रेंड्स आलेला इथे, तर आम्ही गेटवेला गेलेलो, तर तेव्हा एकदा मी वन पीसवर घातली. तुम्ही फोटोज वा वाटलं तर साईडला टाकेल. इतकी छान दिसत होती ती वन पीसवरती, इतकी स्टडी होतं तिचं मटेरियल, इतकं हार्ड होतं. आणि कसं काय म्हणजे हे झालं मलाही कळत नाहीये. आता तिचा असा प्रकार बघून मला भीती वाटायला लागली बाकीच्या फुटवेअर्सची, कारण खतरनाक माझ्याकडे जोड आहेत आणि मी घेऊन असे नुसते गदगद ठेवलेत काही काही बेडमध्ये, त्या शूजच्या ह्याच्यात. एक मिनिट, फोन येतोय. तर फोन आलेला अजयचा. तर असं काही झालं, आता बाबा त्याला सांगितलं तर तो मला असली बडबड करायला, म्हणजे तो काय बडबड करेल की तू एवढं सगळं घेऊन कशाला ठेवते, एक तर तू वापरत नाही. आणि खरंच ना मी नुसत्या घेऊन ठेवला, यूज काहीच होत नव्हता. जस्ट आत्ता आत्ता डेली कुठं बाहेर जाणं होतंय शूटसाठी वगैरे, तेव्हा कुठंतरी वापर होतोय. आणि आता <laughs> वापर करायला गेलं तर हे हाल झाले. I think ती खूप जुनी आहे आणि इथलं वातावरण मुंबईचं जे आहे आपलं ते दमट आहे, घर आमचं कंटिन्यू बंद असतं, म्हणून पण कदाचित त्या वातावरणामुळे तिला तडे पडलेले असावेत. पण आता मला टेन्शन आलंय बाकीच्या ह्यांची, कारण एवढे पैसे वाया जातील. आणि खरंच खूप कष्टाने जे आपण घेतो ना तेव्हा कळतं की किती कष्टाने घेतलेल्या वस्तू आहेत. तर त्याचं जेव्हा असं होतं तेव्हा वाईट वाटतं, कारण तो पैसा आहे ना शेवटी. हाऊस तर ठीक आहे, एकदा वापरल्यानंतर ती खराब झाली ना तिचं एवढं वाटत नाही, पण ती यूजच नाही आणि अशी झाली, धोका दिला तिने खूप. आता मी त्या शॉपमध्ये सीवूड्सवरनं घेतलेली, परत नाही घेणार. चुकी माझी पण आहे, त्यांनाही दोष नाही देऊ शकत, पण ठीक आहे. आता मी एक गोष्ट शिकली आहे, ज्या वॉर्ड्रॉपमध्ये आहेत ना त्या सगळ्या मी पहिले यूज करेल आता. बापरे, कळ लागली हाताला. आणि त्याच्यानंतरच मी नवीन पेअर घेईल आणि मी ट्राय करेल की सगळ्या आधी वापरायच्या. कपड्यांचं पण मी सेम तेच करणार आहे आता. कपडे पण जेवढे वॉर्ड्रॉपमध्ये सगळे आधी वापरून टाकेल, मग नवीन सगळा स्टॉक भरेल. कपड्यांचं पण इथे ना असंच होतं वातावरणामुळे, जेवढं जेवढं सामान आहे ना तेवढं सगळं ना ठेवून ठेवून ना, ओ सॉरी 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 ठेवून ठेवून कधी कधी बुरशी पण लागते. आता म्हणजे नाही एवढ्यात, पण आम्ही जुन्या एका घरी राहायचो ना, तिथलं तर वातावरण जामच दमट होतं, तर ते लागायची. इथे तरी थोडंसं व्हेंटिलेशन होत असतं, हवा बिवा येते, पण ते घर बंद ते बंदच असायचं. तर मी आता दोन हजार पंचवीसमध्ये मी हेच टार्गेट ठेवेल की <laughs> कपडे, शूज, अमकं धमकं याच्यात कमीत कमी इन्व्हेस्ट करेल. ज्या वेळेस काही फंक्शन असेल, खरंच गरज असेल तेव्हाच घेईल, कारण नाही यार असं वेस्ट जातंय, वाईट वाटतंय. एनिवेज, आजचा व्लॉग एन्जॉय केला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं तर विसरू नकाच, कारण खूप मजेदार व्हिडिओज येत जाणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. बाय बाय, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.